आहे जी घटना घडली अतिशय वेदनादायक मनुष्याला अशा पद्धतीचा कुठल्याही पद्धतीचा संस्काराचा भाग आपल्या हिंदुस्थानामध्ये नाही आपल्याला कल्पना आहे की कलकत्त्यानंतर नंतर आज बदलापूर या ठिकाणी देखील मुंबईच्या साडेतीन वर्षाच्या एका मुलीला आणि सहा वर्षाच्या मुलीला जे तिचं वृत्तांग आहे अशा ठिकाणी ज्या वेळेला तुला दुखायला लागल्यानंतर घरी आई म्हणल्याने चौकशी केली आणि तुला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं त्यावेळेला लक्षात आलं की या लहान लहान पार्कांवर सुद्धा काही नाराने अत्याचार केला आणि काय चाललंय आहे अखंड भारतामध्ये खरंतर हा सोन्याचा विचाराचा भारत या भारतामध्ये अशा कुठल्या गोष्टी क्लेशदायी आहे दुःखदायी आहे आपल्या कल्पना आहे की ज्या वेळेला तुटलं आणि सुरतेवर छापा घातल्यानंतर कल्याणची सभेदार त्यांची मुलगी खरंतर छत्रपती शिवरायांच्या छाप्यामध्ये आली आणि सरदारांनी ज्या वेळेला पेश केली त्यावेळेला महाराजांनी सांगितलं कि कुठल्याही परिस्थितीमध्ये अखंड हिंदुस्थानची सगळ्यात मोठी दौलत काय असेल तर ती दौलत आहे आपल्या आया बहिणीचे आबरो आणि आपल्या आया बहिणीची कोणत्याही परिस्थितीमध्ये निलाम होऊन देणार नाही त्यांना साडी सोळी करून त्यांना पाठ्यामाग पाठवा आणि त्यांच्या कुटुंबामध्ये सुरक्षित नेऊन त्यांना पोचवा अशा पद्धतीचा आदेश फरमान छत्रपती शिवरायांनी आपल्या असलेल्या राज्य कारभारामध्ये सर्वांसमोर ते उभं करून दाखवलं संपूर्ण जगाला हेव वाटेल की पूर्ण संपूर्ण जगाने त्याची नोंद घ्यावी अशा पद्धतीचा राजा काम करू शकतो हे पहिल्यांदा त्यावेळेला सोळाशेच्या कालखंडामध्ये इसवी सन सोळाशेच्या कालखंडामध्ये लोकांना अनुभवायच मिळालं आणि म्हणून मला सांगावं असं वाटत की आज ह्या छत्रपती शिवरायांच्या हिंदुस्थानामध्ये होतंय काय चाललंय काय अमानुष पद्धतीने नाराजम जे वागतात त्यांना जात नाही धर्म नाही पक्ष नाही प्रांत नाही मानवतेला हा कलंक काय आणि म्हणून अतिशय शांततेने कुठेही आवाज न करता साधा एक मोबाईलचे रिंग स्वार वाजता हा मोर्चा कमी शॉर्ट नोटीस मध्ये दुपारी तीन साडेतीन वाजता मनामध्ये आलं की गृह खात्याला या गोष्टी गेल्या पाहिजेत आणि अखंड गृह खात्याला मग ते भारताचं गृह खाता असेल किंवा राज्याचं गृह खाता असेल या लोकांनी कोणत्याही परिस्थिती कायदे आहेत आपल्याकडे फक्त ते कडक करा ज्या लोकांवर अशा पद्धतीचा संमेशन झाला असेल किंवा गुन्हा दाखल झाला असेल याची चौकशी करून जो गुन्हेगार सापडेल त्याला जन्मठेप न होता फाशी व्हायला पाहिजे अशा पद्धतीचं निवेदन घेऊन आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत तमाम जुन्नर जुन्नर वासियाच्या वतीने इथे सन्मान्य सत्यशील दादा असतील किंवा जुन्नर वासी आणि सर्व फलपाल रहिवासी भावना घेऊन आज आहे म्हणजे आज आदिवासी आणि मुली इथे आलेली हॉस्टेल खाली त्यांना सुद्धा अतिशय वाईट वाटलं ही गंभीर गोष्ट आहे डॉक्टर बाबासाहेबांनी जी घटना तयार करून दिली त्या घटनेचा अर्थ असा आहे की सर्वसामान्य जनतेचं संरक्षण व्हायला पाहिजे आणि मुलींना सावित्रीबाईंनी एवढा पुढाकार दिला आता शिक्षणाचा पुढाकार मिळालेला आहे आणि मिळालेल्या पुढाकाराचा अर्थ असा आहे की कि त्या कितीही वाजता जरी घराच्या बाहेर जरी निघाल्या तरी त्यांना स्वतंत्र पद्धतीने वाढता आलं पाहिजे काही काही लोक चेष्टा करतात म्हणतात की मुलींनी कशाला निघायचं सहाच्या पुढे बाहेर सातच्या पुण्याबाहेर म्हणजे कुणाची मोगलाई मानली काय ते की महिलांना जर आपण अशा पद्धतीचं रिस्ट्रिक्शन द्यायला लागलो तर हे स्वतंत्र भारताचा अर्थ काय होतो छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा अर्थ काय होतो डॉक्टर बाबासाहेबांच्या घटनेचा अर्थ काय होतो सावित्रीबाईंच्या विचारांचा अर्थ काय होतो विवेकानंदांच्या संस्कृतीचा अर्थ काय होतो आणि ह्या सगळ्यांचा जर अर्थ जर तुमच्या आमच्या मनामध्ये जर समजा तो निर्भीडपणाचा असेल तर ती निर्भीडता आम्हाला हवी आहे एकही माता भगिनीचा अत्याचार कालखंडामध्ये हिंदुस्थान सहन करणार नाही हा जाहीर निषेधाचा मोर्चा मोर्चा मुख आणि निवेदन या पुणे जिल्ह्याचे निषेध अधिक्षक आदरणीय देशमुख यांना पाठवलेला आहे त्याच्यासाठी अवसर साहेब जे इथले पी आय आहे पोलीस स्टेशनचे यांच्या माध्यमातून ते आम्ही त्यांच्या हातामध्ये देऊन याची दखल घेतली जावी आणि गृह खात्याला याच निवेदन जावं आम्ही सगळी मंडळी शिवभूमीतली आहोत शिवभूमीच्या वतीने तर या वंदनीय भूमी आहे याच्यातून जो सर आदेश, आदेश नाही सर आदेश त्या सर आदेशाची अंमलबजावणी व्हावी आणि या सर्वसामान्य जनतेच्या असलेल्या मागण्या आहेत त्या मागणीला शिक्कामोडतो व्हावं आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये फाशी पासून कोणी वंचित नये फाशी ही व्हायलाच पाहिजे अशा नाना ना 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 ना। या जास्तीत जास्त फाशी फाशी होत गेल्या तर मला असं वाटतं की हे प्रमाण किंबहुना हा उदरेन किंबहुना सर्वसामान्य असलेल्या महिलांना किंवा मुलींना त्या पद्धतीचं कुठल्याही बाबतीतलं त्या ठिकाणी आपल्याला अनादर किंबहुना भीती वाटणार नाही अशी भावना व्यक्त करतो ज्यांच्या बद्दल ही कृत्य घटना घडली खरंतर ज्या कलकत्त्यातली आमची महिला बघली त्याच्यामध्ये त्याचा खून झाला तिच्या प्रती सद्भावना व्यक्त करतो तिच्या श्रद्धांजली व्यक्त करतो आणि ज्या मुलींवर अत्याचार झाला छोट्या छोट्या त्यांनाही परमेश्वर कृपेने त्यांना लवकरात लवकर परमेश्वर त्या सगळ्या असलेल्या त्यांच्या मनावर आघात झालाय बाल मनावर आघात झालाय त्या आघातातून बाहेर पडून या, या नरदमांना फाशी व्हावी अशी पोलीस स्टेशनच्या पोलीस खात्याच्या माध्यमातून गृह खात्याच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान देशाचे गृहमंत्री आणि राज्याचे जे काय प्रत्येक राज्याचे गृहमंत्री यांनी कडक आदेश करावा अशा पद्धतीची भावना व्यक्त करतो जय शिवराय नाही नाही मी सर्वांचे आभार व्यक्त करतो माझ्या तरुण तरून तरुणींच्या विषय म्हणजे माझ्या सगळ्या ज्युनियर वासियांचे कि आपण शॉर्ट नोटीस मध्ये आज आपण एवढ्या